मताधिक्याने आपल्याला निवडणुकीमध्ये या मतदारांनी कौल दिलाय, काय आनंद आहे, काय सांगा?
1,15,000 नाही ते 1,16,000 काही मतदान मला या गेवराई विधानसभा मतदारसंघातील मतदार मायबाप जनतेने दिलेला आहे. आणि हा जो काही कौल आहे, हे जे काही आशीर्वाद आहे, मी सर्व आमचे जे काही एकदम अंग झटकून आणि जीव तोडून काम करणारे आमचे सगळे सहकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि गेवराई विधानसभा मतदारसंघातील सर्व 3,74,000 मतदान, त्याच्यापैकी 2,76,000 मतदान झालं होतं. आणि जे बाहेर चित्र निर्माण केलं जात होतं की बाबा हे असं होणार, विभागणी होणार, भरपूर 2 दिवसात तर गोष्टी जे काही आहे अफवा पसरवल्या जात होत्या, परंतु मतदारांनी या निकालातून दाखवून दिलेला आहे जे जे कुणी त्यांच्यासाठी अहोरात्र झटतंय, लोकांच्या सुखादुखामध्ये आहे, लोकांच्या त्या ठिकाणी अडचणीच्या काळामध्ये खंबीरपणे उभा राहणाऱ्या शिवछत्र परिवाराला या गेवराई विधानसभा मतदारसंघातील मतदार मायबाप जनतेने कौल दिलाय. याचं मी हा जो काही नम्रपणे एवढं मोठं यश म्हणजे कुणी असा विचारही केला नाही, एकतर्फी असं मला आशीर्वाद या मतदारसंघातील लोकांनी दिले, सर्वांचे आभार मानतो.
राजे, दादांनी बऱ्याच दिवसापासून स्वप्न पाहिलं होतं तुमच्या आमदार होण्याचं. आज ते कुठेतरी साकार झालं.
निश्चितपणानं दादांची इच्छा होती की त्यांनी या गेवराई विधानसभा मतदारसंघाची सेवा केलेली आहे. मतदार मायबाप जनतेना त्यांनी एक कुटुंबाप्रमाणे त्यांनी जपलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचा मुलगा सुद्धा अशाच पद्धतीनं ही परंपरा पुढे चालू ठेवली पाहिजे. या मातीसाठी त्या ठिकाणी आपल्या लेकांनी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे, ही एक त्यांची मनोमन इच्छा होती आणि ती पूर्ण झाली. मला मनस्वी आनंद होतो.